मित्रांनो, मी माझ्या ओळखीतील बऱ्याच लोकांना ए आय म्हणजेच artificial intelligence बाबतीत विचारलं, पण बऱ्याच जणांना याबद्दल माहीत नाहीये आणि काहींचे उत्तर होते की फक्त ऐकून आहे पण यूज नाही केलेलं. तुम्हालाही जर ए आय बद्दल काहीच माहीत नाहीये तर अगोदर झोपेतून जागे व्हा, कारण ए आयच्या या जगात जे काही घडतंय, जे काही घडणार आहे त्याबद्दल तुम्हाला काहीच कल्पना नाहीये आणि त्याची कल्पना आपण कुणीच करू शकत नाही. हेच ए आय याआधी इतिहासात कधीच न घडलेल्या गोष्टी करते, म्हणजेच हे स्वतःचा इतिहास घडवू पाहते. या काळात आणि या आधीच्या काळात हाच फरक आहे की या अगोदर ज्या टेक्नॉलॉजीज किंवा ज्या मशिनरी झाल्या त्या सगळ्यावर लोकांनी काम करून मग पुढे त्या डेव्हलप झाल्यात. पण या वेळेस तसं नाहीये बरं का. यावेळेस असं झालंय की ए आयला आपण डेव्हलप केलंय आणि ए आयच ए आयला डेव्हलप करते. जिथपर्यंत आपण विचार देखील करू शकत नाहीये तेवढ्या वेगाने या ए आयची ताकद वाढतच चालली आहे. मी तुम्हाला काही टॉप्स ए I tool सांगते जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा अंदाज येईल. ज्या कामासाठी तुम्हाला तासन तास लागत होते तेच काम हे ए आय अगदी चुटकीमध्ये करून दाखवते. गेल्या सहा सात वर्षांपासून ए आयची डेव्हलपमेंट ऑलरेडी जोरदार पद्धतीने सुरू होती, पण लोकांनी हे तेव्हा नोटीस केलं जेव्हा चॅट जीपीटीचं व्हर्जन थ्री पॉईंट फाईव्ह हे नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये पब्लिकली अवेलेबल झालं. chatgpt हे असं टूल आहे जे मानव आणि रोबोट यांच्यातील फरक कमीत कमी करत चाललं आहे. chatgpt जे काम करतंय ते थक्क करून देणार आहे. तुम्हाला एखाद्या विशिष्ट गोष्टीची माहिती हवी असेल तर ती तुम्ही चॅट जीपीटीद्वारे सहज मिळवू शकता. अगदी तुम्हाला एखादा मोठा ईमेल आला असेल आणि तो वाचण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा टाइम नाहीये तर चॅट जीपीटीवर तो ईमेल पेस्ट केल्यास chatgpt तो ईमेल समराईज करून अगदी त्याला रिप्लाय देखील करतो. तुम्ही याला कोणताही प्रश्न विचारा, असं वाटतं जणू काही एखादा माणूसच मागे बसून उत्तर देतोय की काय. एक असा माणूस ज्याला सगळ्यातलं सगळं माहिती आहे. मग तुम्ही त्याला कोणताही टास्क द्या, असाइनमेंटचे पॉइंट विचारा किंवा लेटर लिहायला सांगा, यात तुम्हाला शंभर टक्के ॲक्युरसी बघायला मिळेल. चॅट जीपीटीमुळे ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी सहज आणि सोप्या झाल्यात. याआधी ज्या कामांना तासन तास लागत होती, chatgpt ती कामं अगदी काही सेकंदातच पूर्ण करते. आता पाहूया midjourney A I tool. मित्रांनो, आपल्याला एखादा फोटो पाहिजे असेल तर अगोदर आपल्याला त्यावर रिसर्च करावी लागते आणि नंतर तो फोटो क्रिएट करण्यासाठी एक दिवस किंवा त्यापेक्षा जास्त वेळ देखील लागू शकतो. पण या ए आय टूलच्या माध्यमातून आपण जितक्या वेगाने एखादा मॅजिशियन त्याची मॅजिक दाखवतो अगदी तितक्याच वेगात एका टेक्स्टद्वारे फोटो क्रिएट करू शकतो आणि तेही काहीच सेकंदांमध्ये. यात तुम्हाला जी इमेज क्रिएट करायची असेल त्याचा फक्त टेक्स्ट लिहायचा आणि काही सेकंदातच तुमची इमेज तयार होते. आता पाहूयात गुगल बार्ड. ज्या स्क्रिप्ट्स आणि कंटेंट लिहिण्यासाठी आपल्याला फार वेळ लागत होता तेच आपण गुगल बार्डद्वारे अगदी काही सेकंदातच लिहू शकतो. हे आपण विचारलेला प्रश्न सहज समजून घेऊन लगेच त्याची उत्तरही देतं.
गुगल बार्डचं मला आवडलेलं सगळ्यात भारी फीचर म्हणजेच हे तुम्हाला आन्सरची लिंक न देता डिरेक्टली आन्सरच शो करते. बार्डमुळे तुम्हाला मल्टिपल वेबसाईटवर जाण्याची गरज पडत नाही. बार्ड तुम्हाला डिरेक्टली आन्सरच प्रोव्हाइड करतं. गुगल बार्ड हे जवळपास chat G P T सारखंच काम करते. जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल आणि तुम्हाला तर माहितीच आहे की व्हिडिओ बनवणं हे किती खर्चिक आहे, यासाठी कॅमेरा, माईक, स्टुडिओ या सगळ्याचीच गरज पडते. आता तुम्हाला याची गरज पडणार नाही, कारण सिंथेसिया हे एक असं ए I tool आहे जे पाच मिनिटांमध्ये तुम्हाला हवा तसा व्हिडिओ एडिट करून देते. तसेच काही जणांना व्हिडिओ काढायचा असतो पण त्यांना त्यांचा फेस शो करायचा नसतो. सिंथेसिया या टूल्सच्या माध्यमातून त्यांचा चेहरा न दाखवता व्हिडिओ क्रिएट करू शकता. तसेच जर तुम्हाला तुमच्या प्रोजेक्ट किंवा कंटेंटसाठी म्युझिक हवे असेल तर तुम्ही साऊंड ड्रॉ या ए आय टूलचा वापर करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या जॉनरनुसार म्युझिक सिलेक्ट करू शकता. याचबरोबर ॲडोबी फायरफ्लाय देखील तुम्हाला उपयोगी पडणार आहे. यामध्ये तुम्ही टेक्स्टला इमेजमध्ये कन्वर्ट करू शकता, ते सुद्धा फ्रीमध्ये. तसेच तुमच्या कोणत्याही फोटोचे बॅकग्राऊंड जर तुम्हाला खराब वाटत असेल तर याद्वारे तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीचे बॅकग्राऊंड काही सेकंदातच लावू शकता. या टूलचा वापर करून तुम्ही कोणत्याही खराब टेक्स्टला अगदी भारी बनवू शकता किंवा तुमच्या स्टाईलनुसार टेक्स्ट तयार करू शकता. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.